नमस्कार मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कोणती पण असो, सिंधुदुर्ग असो, यवतमाळ असो, ठाणे असो, या महाराष्ट्रातील कोणती पण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असो, त्यांना सामान्य ज्ञान हा टॉपिक असतोच, सब्जेक्ट्स असतोच असतोच आणि सामान्य ज्ञानमध्ये हे सात सब्जेक्ट्स असतात मित्रांनो. हे आपण इन डिटेल्स या पी डी एफमध्ये घेतलेले आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सामान्य ज्ञानवर कशा प्रकारे क्वेश्चन येतात पी वाय क्यूबसह I am P question आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर हे पी डी एफमधलं घेणार आहोत. P D F P D एफमध्ये in detail syllabus घेतलेला आहे मित्रांनो. पी डी एफ नंतर बोलूयाच आपण. ठीक आहे, तर मित्रांनो एकच रिक्वेस्ट आहे की लास्टपर्यंत बघा, तुम्हाला चांगला फायदा होईल, कारण की सगळे I am P question आहे आणि सब्जेक्ट्सच्या मागे टाकले, मतलब सब्जेक्ट जसं झालं आहे तर त्याच्या बॅक साईडला आपण हे क्वेश्चन टाकलेले आहे पी डी एफमध्ये. ठीक आहे, तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे भारतात स्थान कुठं आहे? उत्तर गोलार्धातील भारताच्या पश्चिम भागात. ठीक आहे, कोणत्या दोन भूभागास एकत्रित आणणारी भूमी ही महाराष्ट्र राज्य आहे? उत्तर भारत दक्षिण भारतात एकत्र आणणारे विशाल भूमी हे भूमी आहे. ठीक आहे, महाराष्ट्र राज्याचा अक्षवृत्तीय विस्तार काय आहे मित्रांनो? हे थोडं टायपिंग मिस्टेक झालेली आहे. तर इथे लक्षात ठेवण्यासाठी मित्रांनो हे अंतर पंधराशे सदोतीस ते दोनशे सव्वीस असं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, लक्षात ठेवण्यासाठी. आणि महाराष्ट्र राज्याचा रेखावृत्तीय विस्तार किती आहे? बहात्तर छत्तीस ते ऐंशी चोपन्न असं लक्षात ठेवण्यासाठी अज्युम करायचं. ठीक आहे, मतलब लक्षात ठेवण्यासाठी तसं हे करायचं आहे. महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम विभागाची लांबी किती किलोमीटर आहे? आठशे. महाराष्ट्र राज्याचे उत्तर दक्षिण भागाची लांबी किती आहे? सातशे वीस. महाराष्ट्र राज्याचे एकूण सागरी किनारा किती किलोमीटर आहे? सातशे वीस. ठीक आहे, महाराष्ट्र राज्याचे एकूण क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा, तीन लाख सात हजार एवढे लक्षात ठेवायचं फक्त. महाराष्ट्र राज्याने देशाचा किती भाग व्यापलेला आहे? इम्पॉर्टंट आहे हा, नऊ पॉईंट छत्तीस पर्सेंट. ठीक आहे, महाराष्ट्र राज्याच्या क्षे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात कितवा क्रमांक लागतो? तिसरा. महाराष्ट्र राज्याच्या लोकसंख्येच्या दृष्टीने भारतात कितवा क्रमांक लागतो? दुसरा. तर महा पहिला कोणता आहे राज्य कमेंट करून सांगा मित्रांनो. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? सातवा. तर पहिला कोणता आहे मग? रशिया. महा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये पहिल्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे? राजस्थान. ठीक आहे, तर महाराष्ट्र कितवा आहे मग कमेंट करून सांगा. राजस्थान राज्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख बेचाळीस हजार. ठीक आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये दुसऱ्या नंबरचे राज्य कोणते आहे? मध्य प्रदेश. मध्य प्रदेशाचे एकूण क्षेत्रफळ तीन लाख आठ हजार. लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा नंबर लागतो? पहिला. आता का पहिला का बरं दिलं आहे? चीन होता अगोदर, पण आता सध्याच्या रि रिपोर्टनुसार एकशे चाळीस प्लस आपलं क्रॉस झालेलं आहे, चीनच्या माग चीनला मागे टाकलेलं आहे. ठीक आहे, इंडियाने लोकसंख्येच्या दृष्टीने. महाराष्ट्र राज्याचा सर्वसाधारण आकार कसा आहे? त्रिकोणी. मित्रांनो हा क्वेश्चन I am P आहे, व्हेरी I am P. ठीक आहे, यावरती क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, महाराष्ट्र राज्याच्या दक्षिणेकडे भाग कसा आहे? दक्षिणेकडे तो चिंचोली होत गेला, हा पण इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील भाग कसा होत आहे? उत्तरेकडे रुंद होत गेलेला आहे. महाराष्ट्राचा पाया कुठे आहे? महाराष्ट्राचा पाया कोकणात आहे. ठीक आहे, पाया, पाय नाही. महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? गोंदिया. महाराष्ट्राचे निमुळते टोक कोणत्या जिल्ह्यास जिल्ह्यात आहे? गोंदिया. महाराष्ट्र राज्य वा राज्याच्या वायव्येस कोणता जिल्हा, कोणता राज्य आहे? ठीक आहे, गुजरात राज्य. ठीक आहे. महाराष्ट्र राज्याच्या वायव्य असणाऱ्या राज्याला किती जिल्ह्याची सीमा आहे? चार जिल्हे, एक केंद्रशासित प्रदेश. गुजरात राज्याला कोणत्या चार जिल्ह्याची सीमा एक आहे? सीमा एक आहे. ठीक आहे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार. महाराष्ट्र राज्याच्या वायव्य असणाऱ्या रा राज्याला कोणत्या केंद्रशासित प्रदेश सीमा एक आहे? म्हणजे दीव दमण. ठीक आहे. तर मित्रांनो, पी डी एफबद्दल बोलूया आपण. पी डी एफमध्ये सामान्य ज्ञान हे एक वेगळी पी डी एफ मिळणार ही. याच्यामध्ये इन डिटेल आपण संपूर्ण जितके का सब्जेक्ट दिलेले इन डिटेल सब्जेक्ट घेतलेले आहे मी. ठीक आहे, पी डी एफमध्ये आणखी कोणती पी डी एफ मिळणार आणि ही एक पी डी एफ मिळणार मित्रांनो. तीन चार पी डी एफ आपण देणार आहोत. ठीक आहे, याच्यामध्ये बँकिंग, एक मिनिट, बँकिंग, सहकार, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, ठीक आहे, ॲग्रिकल्चर आलं संपूर्ण याच्यामध्ये, संगणक माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता, अंकगणित याचे याची वेगळी पी डी एफ आहे. मराठी याच्यामध्येच आहे. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी आपण बघितलं तिकडे, आणि पूर्वीच्या डी सी सी बँकच्या प्रश्नपत्रिका, हे सगळं आपण I B P S पॅटर्ननुसार हे केलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर सिंधुदुर्ग बँकसाठी हा खूप महत्त्वपूर्ण आहे आणि खूप साऱ्या मुलांनी घेतलेला आहे. या ऑल सब्जेक्ट्स मिळणारच, पण या व्यतिरिक्त तुम्हाला यामध्ये इंटरव्ह्यू पी डी एफ पण मिळणार आहे मित्रांनो. Interview P D F plus question bank पण मिळणार आहे. ठीक आहे, आणि या पी डी एफची किंमत असेल मित्रांनो तीनशे पन्नास रुपये. ठीक आहे, एक्झाम ओरिएंटेड ही पी डी एफ आहे I B P S पॅटर्ननुसार. ठीक आहे, I B P S Sindhudurg बँकेची एक्झाम घेणार आहे मित्रांनो, त्यानुसार डिझाईन केलेली आहे. आणि ही पी डी एफ घेण्यासाठी त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस चौवेचाळीस या नंबरवरती तुम्ही हे करा, व्हॉट्सॲपला मेसेज करा, तुम्हाला पी डी एफ अवेलेबल होऊन जाईल. स्क्रीनशॉट सेंड करा. ठीक आहे, तर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. झास्कर, लडाख, काराकोरम पर्वतरांगेचे स्थान डॅश डॅश हिमालयात आहे. तर कोणत्या ॲन्सर आहे? काश्मीर हिमालयामध्ये. ठीक आहे, इथे खाली ॲन्सर पण दिलेले आहे. ठीक आहे, बँकिंग बंकिंगहम हॅम कालवा खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू. दिलेल्या पर्यायामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेले स्थान कोणते आहे? तर ॲन्सर आहे मुंबई शहर. ठीक आहे, डोंगराळ प्रदेशाच्या खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या वस्त्या आढळतात? तर ॲन्सर आहे मित्रांनो कोणती? विखुरलेल्या. चंद्रावरील गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या डॅश पट आहे. तर ॲन्सर आहे वन बाय सिक्स. ठीक आहे. डॅश डॅश हा सर्वात तेजस्वी ग्रह आहे. तर ॲन्सर आहे मित्रांनो शुक्र. मॅंगनीज उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? मित्रांनो यावरती पी डी सी सी बँकला क्वेश्चन आलेले आहे अशा प्रकारचे, त्याच्यामुळं हे क्वेश्चन व्यवस्थित बघा तुम्ही आणि हे पी डी एफ बघा, जर तुम्ही घेतली तर हंड्रेड पर्सेंट तुमचा मी गॅरंटी देतो मित्रांनो रिझल्ट येऊन जाईल. ठीक आहे, नाही आलं तर फीस डायरेक्ट तुमची वापस. तर सहावा. ठीक आहे, दक्षिण आफ्रिका नाही, हे क्वेश्चन आहे रॉंग झालेले आहे. ठीक आहे, आपण नेक्स्ट क्वेश्चन, एखादं क्वेश्चन टायपिंगमध्ये मिस्टेक होते. आठवा क्वेश्चन घेऊया. डॅश डॅश हे शहर भारतातील मँचेस्टर म्हणून मँचेस्टर होय, हा प्रश्न आलेला आहे मित्रांनो अहमदनगर. बेंगळुरूवर पण क्वेश्चन आला होता पी डी सी सी बँकला. भारताच्या माध्यम मध्यातून कोणती रेखा जाते हा पण प्रश्न आलेला आहे, कर्क रेखा. ठीक आहे, तर कोणत्या राज्यामधून जाते यावरती प्रश्न पी डी सी सी बँकला आलेला आहे. ठीक आहे, समोर बघूया. भारताच्या उत्तरेपासून ते दक्षिणेपर्यंत किती विस्तार आहे? तर बत्तीस हजार बत्तीसशे चौदा. ठीक आहे, अंदमान निकोबार द्वीपसमूह कुठे स्थित आहे? तर बंगालच्या खाडीमध्ये. लक्षद्वीप कुठे स्थित आहे मित्रांनो? अरब सागरात. भारताच्या दक्षिण टोकाला काय म्हणतात? तर उत्तर आहे इंदिरा पॉईंट. ठीक आहे, इंदिरा पॉईंट कोणत्या दुसऱ्या नावाने पण ओळखला जातो? तर पिगमिलियन पॉईंट. ठीक आहे, पिगमिलियन पॉईंट हा थोडा नवीन आहे मित्रांनो, क्वेश्चन येऊ शकतो. थोडा इन डिटेल डाटा विचारलेला आहे त्यामध्ये. भारताचे क्षेत्रफळ जगाच्या क्षेत्रफळाच्या किती पर्सेंट आहे? तर सी आन्सर असेल टू पॉईंट बेचाळीस. ठीक आहे, I am P आहे. जगाच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के लोक भारतात निवास करतात? तर ॲन्सर आहे मित्रांनो सी सतरा पर्सेंट. I am P आहे. अशाच प्रकारचे क्वेश्चन असतात. Trading economics global macro model यांच्या विश्लेषकांच्या दोन हजार बावीस अखेरपर्यंत भारताची लोकसंख्या एकशे एक्केचाळीस करोडपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारताचे एकूण क्षेत्रफळ कि किती आहे? तर बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट. महाराष्ट्राचं किन किती आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा. तीन लाख सात हजार सातशे तेरा. भारताचं किती आहे? बत्तीस लाख सत्याऐंशी हजार. ठीक आहे, नेक्स्ट बघूया. भारताची जमीन सीमा कोणत्या देशाला लागून आहे? तर ॲन्सर आहे ए बांगलादेश, चीन. हे I am P आहे बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान, सहा राज्याला. ठीक आहे, नेक्स्ट बघूया. भारताची जलसीमा कोणत्या देशांना मिळते? बी मालदीव, श्रीलंका, बांगलादेश, म्यानमार, पाकिस्तान. कर्करेषा कोणत्या राज्यातून जाते? हाच प्रश्न आला होता मित्रांनो पी डी सी सी बँकला, मी मागे सांगितलेल्या पी डी सी सी बँकला. <clears throat> तर ॲन्सर आहे बी. तर कोणते कोणते राज्य आहे? राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोराम. ठीक आहे. या किती राज्य आहे? चार, पाच, सहा, सात, आठ, आठ राज्यामधून जाते. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कर्क रेषा. भारताच्या मुख्य भू भूमीचा दक्षिण सीमा किती अक्षांश आहे? तर ॲन्सर आहे सी. नेक्स्ट बघूया, भारतीय भारतीय प्रमाणवेळ आणि ग्रीनिच प्रमाणवेळ यामध्ये किती अंतर आहे? साडेपाच तासाचं. ठीक आहे, डी. भूमध्यरेखापासून भारताच्या दक्षिण टोका टोकाचे अंतर किती आहे? सातशे बावन्न किलोमीटर. भारताच्या जमीन सीमेची लांबी किती आहे मित्रांनो? ॲन्सर आहे सी, पंधरा हजार दोनशे. तर आता काही चेंजेस झालेले आहे, त्यानुसार अपडेटेड माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच मित्रांनो. ठीक आहे, एवढं पण जास्त चेंजेस नाही झालेले आहे. ठीक आहे, भारताच्या मुख्य भूभागाच्या तटरेखेची लांबी किती आहे? बी, एकसष्ट हजार सहा हजार शंभर. ठीक आहे. तीज हा हिंदू सण खालीलपैकी कोणत्या देवतेस समर्पित केला जातो? हा प्रश्न आलेला होता पी डी सी सी बँकला. ठीक आहे, तर सी, पर पार्वती. संपूर्ण भारताच्या किती पर्सेंट भागावर पर्वत आणि डोंगराचा विस्तार आहे? तर अठ्ठावीस पर्सेंट. भारताचे संपूर्ण भारताच्या किती टक्के क्षेत्रफळावर मैदान आहे? चौवेचाळीस पर्सेंट. कोणत्या भारत राज्याची सागरी किनारपट्टी सर्वात लांब आहे? गुजरात, बाराशे चौदा किलोमीटर. ठीक आहे. भूमध्य रेखेच्या रेखाच्या जवळ कोणते राज्य स्थान आहे? तर इंदिरा पॉईंट. इंदिरा पॉईंट कुठे स्थित आहे? अंदमान निकोबार बेटावर. कोणत्या राज्याची सागरी किनारपट्टी सर्वात छोटी आहे? तर पश्चिम बंगाल. भारताची जमीन सीमा कोणत्या देशासोबत सर्वात सर्वाधिक आहे? तर मित्रांनो ॲन्सर आहे आपलं ए, बांगलादेश, चार हजार शहाण्णव चार हजार शहाण्णव किलोमीटर. नेक्स्ट बघूया, भारताचे सर्वोत्कृ सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? मुंबई. भारतातल्या पूर्वी सागरी किनारपट्टीला कोणत्या नावाने ओळखले जाते? कोरोमंडल. ठीक आहे. प्राचीन भारताचा कोणता भौगोलिक भाग प्राचीन आहे? भौगोलिक भाग प्राचीन आहे. ठीक आहे, सी, प्राय प्रायद्वीपीय पठार. कोकण किनारा कुठून कुठपर्यंत स्थित आहे? तर गोवा ते दमनपर्यंत. ठीक आहे. कोकणाची उत्तर दक्षिण सीमा अनुक्रमे डॅश डॅश यांनी निश्चित केली आहे. तर ॲन्सर आहे दमनगंगा ते तेरेखोल नदी, ह्या दोन नद्यांनी निश्चित केलेली आहे. भारताच्या दक्षिणोत्तर लांबी किती आहे? बत्तीसशे चौदा. तर महाराष्ट्राची किती आहे मित्रांनो? सातशे वीस आहे की आठशे आहे?
सांगा तुम्ही, मी आपण बघितले अगोदर. न्यू मूर द्वीप कोठे स्थित आहे? तर अंदमान समुद्रात. कोणता द्वीप भारत श्रीलंकेच्या मध्ये स्थित आहे? C Rameswaram. I M P प्रश्न आहे मित्रांनो, येऊ शकतो. लक्षद्वीप समूहाच्या एकूण द्वीपाची संख्या किती आहे? तर छत्तीस. लक्षद्वीप समूहाच्या एकूण किती द्वीपसमूहावर लोकवस्ती आहे? दहा बेटावरती. ठीक आहे. भारताच्या कोणत्या ठिकाणाला सफेद पाणी या नावाने ओळखतात? तर बी सी आर चीन. चीनच्या ताब्यात असलेल्या जम्मू काश्मीरच्या भागाला काय म्हणतात? अक्साई चीन. भारतात शीत मरुस्थल कोणते आहे? लडाख. दख्खनच्या पठाराची उंची डॅश डॅश मीटरच्या दरम्यान आहे, तर तीनशे ते नऊशे मीटर. भारतात किती केंद्रशासित प्रदेश आहे? आठ. पण आता सध्याला नऊ आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा, कारण की जम्मू काश्मीर राज्यामधनं लडाख वेगळं केलं आणि लडाख पण आता केंद्रशासित प्रदेश आहे, म्हणून किती आहे आता सध्याला? नऊ. ठीक आहे. तर I M P I answer किती सांगायचं? नऊ. ठीक आहे, येऊ शकतो प्रश्न. न्यूमूर द्वीपावरून भारताचे कोणत्या देशासोबत विवाद आहेत? तर बी. ठीक आहे मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे सगळे क्वेश्चन कवर करणार आहोत. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून का करून घ्या. होईल काय की जसं मी व्हिडिओ अपलोड करेल तसं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही व्हिडिओ बघाल. ठीक आहे, मिस न करता. आणि पी डी एफ घेण्यासाठी त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, पेमेंट स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. धन्यवाद.